रामकृष्ण हरिमाऊली. उद्या मंगळवार. मी सौ Shindubai Shelke. मला एक देवीचं भजन टाकायचं आहे. आई अंबाबाई आरसे लावून गडाला, आई अंबाबाई आरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. चालू आहे. संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. हळद घेते कुंकू घेते वायला का नाही, हळद घेते कुंकू घेते वायला का नाही, विसरून गेले बाई या संसारापायी, विसरून गेले बाई भैया संसारापायी. आई अंबाबाई आरसे लावून गडाला, आई अंबाबाई आरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. चोळी घेतलं पातळ घेतलं वायलं का नाही, चोळी घेतलं पातळ घेतलं वायलं का नाही, विसरून गेले बाई या संसारापायी, विसरून गेले या या संसारापायी. आई अंबाबाई आरसे लावून गडाला, आई अंबाबाई आरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. तीळ घे खण घेते नारळ घेते वायला का नाही, खण घेते नारळ घेते वायला का नाही, विसरून गेले बाई म्या या संसारापायी, विसरून गेले बाई मी या या संसारापायी. आई अंबाबाई आरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. बेल घेते फूल घेते वायलं का नाही, बेल घेते फूल घेते वायलं का नाही, विसरून गेले भैया संसारापायी, विसरून गेले भैया संसारापायी. आई अंबाबाई आरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला.
लाडू घेते प्रसाद घेते घेते व्हायला का नाही, लाडू घेते प्रसाद घेते व्हायला का नाही, विसरून गेले भैया या संसारापायी, विसरून गेले भैया या संसारापायी. आई अंबाबाई अरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. धूप घेते दीप घेते आरती केली का नाही, विसरून गेले भैया या संसारापायी. आई अंबाबाई अरसे लावून गडाला, संकट आलं माझ्या व्रती चाल सोडायला. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अंबा भवानी की जय अशी म्हणा. धन्यवाद. करा कट.